मूकनायकच्या दर्शकांनो, धर्मराज गायकवाडचा आपणास नमस्कार. आपण पाहूयात एक दुःखद बातमी. दिनांक वीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान हरसूल पीएचसीला दहा वर्ष मुलगी साजिया प्रवीण महबूब शहा हिला ताप आल्यामुळे पीएचसीला भरती करण्यात आले होते. परंतु तिथले आरोग्य अधिकारी किंवा कर्मचारी यांनी मुलीची तब्येत जास्त बिघडत असल्या कारणाने Digras येथे रेफर करण्यास सांगितले. त्यावेळेस रुग्णवाहिका ही परिसरात तयार होती, परंतु ड्रायव्हर नसल्यामुळे नाहक त्रास मुलीच्या आई वडिलांसह नातेवाईक आणि नागरिकांना सोसावा लागला. तशातच त्यांनी गावातील ॲटोचा शोध घेण्यात वेळ वाया गेला व ॲटोमध्ये मुलीला Digras येथे आणण्यात आले. परंतु रुग्ण मुलीला उपचारासाठी भरपूर वेळ झाला असल्या कारणाने मुलगी दगावला गेली. त्यामुळे हरसूल येथील गावातील शेकडो गावकऱ्यांनी, तरुणांनी या दुःखद घटनेचा निषेध करत निवेदन देण्यासाठी तालुका आरोग्य अधिकारी Digras या कार्यालयात पोहोचले. परंतु कार्यालयीन वेळेआधीच कार्यालय बंद करून तालुका आरोग्य अधिकारी आणि कर्मचारी हे निघून गेले असल्याचे नागरिकांना निदर्शनास आले. स्वतः तालुका आरोग्य अधिकारी जर मुख्यालयी राहत नसतील तर ग्रामीण भागातील आरोग्य कर्मचारी सुद्धा त्याचा पायंडा पाडत गैरहजर असतात. वेळेवर उपचार न होणे, शिल्लक आजारासाठी सुद्धा रेफर करणे, रुग्णवाहिका असून सुद्धा ड्रायव्हर नसल्या कारणाने न मिळणे, आरोग्य कर्मचारी स्थानिक मुख्यालयी न राहता सोयीप्रमाणे ये जा करणे अशा विविध चर्चेला उधाण आले असून अशा कर्मचाऱ्यावर प्रशासन काय कार्यवाही करते याकडे सुद्धा नागरिकांचे लक्ष लागले आहे. तर या दुःखद घटनेमुळे हरसूल गावामध्ये दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूयात यातील काही दुःखद प्रसंग आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया.
आम्ही सर्व हरसूल गावकरी आज आमच्या गावामध्ये एक दहा वर्षाची मुलगीचं निधन झालेलं आहे. कारणीभूत सरकारी हरसूल दवाखाना पी एच सी सेंटर हे वरिष्ठ अधिकारी सर्व याचे याच्या मृत्यूचे जिम्मेदार आहेत. ॲम्ब्युलन्स असताना सुद्धा आम्हाला ॲम्ब्युलन्स दिली नाही. या कारणामुळे आम्ही Digrasला कंप्लेंट करण्यासाठी आलेलो.
हरसूल पी एस सीच्या कर्मचाऱ्यामुळे एका दहा वर्षाच्या बालकीचा मृत्यू झालेला आहे. त्याला कारण <clears throat> असं की जेव्हा ते हरसूलच्या हॉस्पिटलमध्ये गेले होते, तिथे गेले असता तिथल्या डॉक्टरांनी तिला डि Digrasला रेफर करण्याचे सांगितले. रेफर स रेफर झाल्याच्यानंतर त्यांच्या नातेवाईकांनी रुग्णवाहिकेची माय मागणी केली. त्यांनी रुग्णवाहिकेचा चालक हा आजारी असल्यामुळे आजारी असल्याचं आम्हाला कारण सांगितलं. आम्ही त्यांना सांगितलं की पर्यायी व्यवस्था दुस दुसरा ड्रायव्हर आम्हाला द्या आणि ॲम्ब्युलन्स ॲम्ब्युलन्सची आम्ही मागणी केली. त्यांनी सांगितले की असं कुठल्याही प्रकारचं केलं जात नाही, जो ड्रायव्हर आहे तोच त्या ॲम्ब्युलन्सला दिला जातो. आणि डॉक्टरला आम्ही विचारलं असं डॉक्टरनी हाच आम्हाला उत्तर दिले. त्यामुळे आम्ही ऑटो रिक्षाने दिग्रसला आलो. ऑटो रिक्षाने येण्यास उशीर झाला. त्यामुळे या कर्मचाऱ्यांच्या <clears throat> गैरकारभाराबद्दल आज आम्ही या पंचायत समिती Digras इथं आलेलो आहे तक्रारी अर्ज देण्यासाठी. यापुढं अशा कुठल्याही प्रकारची घटना नाही हो, त्यामुळे आम्ही आज तक्रार देण्यासाठी आलेलो आहे. सतत सगळे कर्मचारी गैरहजर राहतात. दवाखान्याचा टायमिंग हा दहा पावणे दहा अकराच्या नंतर दवाखाना चालू होतो. पेशंट नऊ वाजता ओ पी डीसाठी लाईनमध्ये बसून असतात, तर डॉक्टर आले नाही, कर्मचारी नाही किंवा वैद्यकीय जो गोळ्या औषध वाटते ते आलं नाही, असे कुठलेही क्षुल्लक कारण सांगून प्रत्येक गाव आमच्या हरसूल गावकऱ्यांचे अशी हल या यांच्या हलगर्जीपणामुळं आमचं आमच्याकडे देखभाल होत नाही. त्यामुळे आम्हाला आम्ही तुम्हाला न नम्र विनंती करतो की हरसूल गावकऱ्यांना आपण न्याय मिळवून द्यावा आपल्या मीडियाच्या माध्यमातून.
बहुत बढ़िया,
वीस ऑगस्ट या रोजी दोन वाजता आमच्या इथं दुःखात निधन झालेलं आहे. तर ते मुलगी सर दहा वर्षाची होती. सर, दहा वर्ष असताना दोन दोन दिवस झाला सर तिला ताप आला. ताप आल्यानंतर सर आज तिसरा दिवस आम्ही पीस जास्त आज झटके मारत होती, तर आम्ही पी सीला हरसूलच्या पी सीला घेऊन गेलो. तिथंच राहतो सर आम्ही, तिथंच घेऊन गेलो. नेल्यानंतर सर डॉक्टर आम्हाला रेफर चिठ्ठी दिली. तर आम्ही सर डॉक्टरला मा म्हणलं की बा आम्हाला ॲम्ब्युलन्स द्या तुम्ही. ॲम्ब्युलन्स ते म्हणत होते की बा इथं ॲम्ब्युलन्सचा जे ड्रायव्हर आहे तो इथं हजर म्हणजे बिमार आहे म्हणत होता सर. तर आम्ही दुसरा तयार केला. दुसरा तयार केल्यानंतर ते म्हणत होते की आम्ही यायला देऊ शकत नाही. त्याच्यानंतर आम्हाला ॲटो पाहण्यात नाही सर अर्धा घंटा वेळ गेला. अर्धा घंटा वेळ गेल्यानंतर ते मुलगी सर जास्त दगावल्या गेली. दगावल्या दगावल्या गेल्यानंतर सर तिथून आम्ही दुसरा ॲटो केल्यानंतर ॲटो दुसऱ्या घेऊन गेलो, Digrasला घेऊन गेला. Digras नेता नेता सर मरण पावली ते मुलगी. तर ते सर ते सगळं कारणीभूत आहे सर पी एस सी, आमचे पी एस सी सेंटर. तर P S C centre sir doctor sir डिलिव्हरीची केस राहो, चौथी आमची चौथी पाचची घटना आहे. डिलिव्हरीची केस राहो, कोणती केस राहो सर, डॉक्टर मोठे मोठे अधिकारी सर Digras लिहून राहतात. तिचे पी एस सी जेवढं ते क्वार्टर आहे, क्वार्टर सगळं खाली राहतात सर. आमची एवढीच मागणी आहे की तिथं जर राहत असेल तर त्यांनी तिथं ड्युटी घ्या, नाही तर सर तिथून हकलपट्टी करून टाका बस. सी ओपर्यंत मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत हे गोष्ट सर पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात फैलली पाहिजे सर. ही गोष्ट हरसूलला सर न्याय मिळून द्या. आम्ही सर तालुका आरोग्य अधिकारी याच्याकडं सर अर्ज घेऊन आलो तर त्याने म्हणत होते की सर दहा मिनिटात आमच्याकडे घेऊन या. तर दहा मिनिटानंतर सर दर दरवाजा लावून सर गेलेले आहे सर ते. आम्ही इथं अर्ज घेऊन हजर आहोत सर.
निवेदन
बहुत बढ़िया.
ठीक.
ते आम्हाला.
माऊली अजून काय?
अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा मूकनायक न्यूज चॅनल. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.